सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज Khalapur तहसीलदार यांच्या निदर निदर्शनामध्ये आणून देण्यासाठी आज अ, डोणवत येथील आदिवासी शेतकरी हे या ठिकाणी आक्रोश करत आहेत. याचं मुख्य कारण असं आहे की या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी या त्यांच्या वडिलोपार वडिलोपार्जित मालकीच्या असून गोदरेज कंपनीच्या अस्तित्वानंतर या शेतकऱ्यांच्या त्यांच्या मालकी हक्काच्या असलेल्या शेत शेतीमध्ये जाण्यासाठी त्यांचा मार्ग गोदरेज कंपनीने बंद केलेला होता. या संदर्भात भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही वारंवार महसूल प्रत्येक महसूल अ, अधिकारी आहेत त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार केल्यावरून या जमिनीचे सर्व पंचनामे झालेले आहेत. या पंचनाम्यामध्ये या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जायला कुठेच रस्ता कुठेच रस्ता नाही असा प्रस- स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर अ, कलेक्टर साहेब रायगड यांनी या गोदरेज कंपनीला जो बिनशेतीचा आदेश दिलेला आहे, या बिनशेती आदेशमध्ये शेतकऱ्यांना लगतच्या शेतकऱ्यांना रस्ता सोडला गेला पाहिजे असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. तरी देखील आजपर्यंत दोन तीन वर्ष झाले या शेतकऱ्यांना अजून या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता मिळत नाही आहे. आमचा आमच्या मनामध्ये असा संशय निर्माण झालेला आहे की कलेक्टर साहेब व तहसीलदार साहेब हे गोदरेज कंपनीच्या इशारा इशाऱ्यावर चालणारे लोकप्रतिनिधी आहेत असा आमच्या त्यांच्यावर संशय असून आम्हाला या एक दोन तासामध्ये जर तहसीलदार साहेबांनी आम्हाला इथे येऊन काही कळवलं नाही तर आम्ही याच ठिकाणी भर पावसामध्ये आमरण उपोषणाची घोषणा करणार आहोत. जय भीम.